रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आरोप केला आहे.
हा,
गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर जमीन हडपल्याचा आरोप केला आहे.
तो टीव्हीवर कशाला करायचं? मुख्यमंत्र्यांचं इथे करा ना, नाही तर कन्सर्न ऑथॉरिटीला करा. पण ते आरोप करायचे ना, ते चॅनलवर नाही करायचे. तरी या देशामध्ये हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो, कोणाच्या मनमर्जीने चालत नाही. उगाच काही आरोप करायचे आणि टीव्हीच्या समोरून जायचं ऐसा नाही होता. यंत्रणा आहे, यंत्रणेत जा. आणि आजकाल ऑनलाईन पण कंप्लेंट करता येतात.
ताई, कल मनसे की
काही स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या
काय एवढा मोठा,
कुछ महिलाओं ने
पार्श्वभूमीवर
मी तुम्हाला खरं सांगू, मला अशा वेळेस ना अरुण जेटली साहेबांची आठवण येते. म्हणजे मीडियाने त्याचा चुकीचा अर्थ काढू नये, पण अरुणजी नेहमी सांगायचे की तुम्ही ना, हे अरुणजींचे स्टेटमेंट आहे, तुम्ही दाखवणं बंद करा, हे असलं बोलणं बंद करा.
काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री म्हणाले की जिल्हा स्तरावर ते निर्णय होतील आणि मैत्रीपूर्ण लढती झाल्या तरी कटुता निर्माण होऊ नये असं ते म्हणाले. महाविकास आघाडीची काय भूमिका?
एकतर त्यांची काय भूमिका आहे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. का सशक्त लोकशाहीमध्ये त्यांनी काय करायचं हे माननीय मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे आणि आम्ही काय करणार तो आमचा अधिकार आहे. त्यामुळे काही पुढच्या काही दिवसात सगळ्यांच्याच आघाड्या होतील का नाही. आणि तुम्हाला आठवत असेल जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती पूर्णपणे आणि आम्ही आणि काँग्रेसनी 18 वर्ष राज्य केलं महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी, त्या काळामध्ये आम्ही अशी हे सगळे इलेक्शन वेगळेच लढलो. कधी आम्ही एकत्र लढलो? काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगळीच लढायची. मागच्या वेळेस तर भारतीय जनता पक्ष आणि सेना उद्धवजींच्या नेतृत्वाखाली ती पण वेगळीच लढली होती मुंबईला. त्याच्यामुळे हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं असतं. त्याच्यामुळे अनेक वेळा लोकांच्या अशा भावना असतात की कसं लोकसभेला विधानसभेला कमी लोक लढतात, ह्याच्यात हजारोनी कॅन्डिडेट्स आणि ती संधी असते ना कार्यकर्त्यांसाठी. त्यामुळे कोणी एकत्र लढायचं वेगळं लढायचं हा प्रत्येकाचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई, संग्राम
ताई,
वसंतदादा शुगर फॅक्टरीमध्ये कार्यक्रम आहे, दादा आणि पवार साहेब एकत्र येणार आहे.
जगतापांनी जे वादग्रस्त विधान केलं,
मला नाही माहिती बाबा, मी इथे नागपूरला आहे.
ताई, संग्राम जगतापांनी जे वादग्रस्त विधान केलं त्यानंतर अजितदादांच्या पक्षांकडनं त्यांना जे आहे ते कारणे दाखवा नोटीस बजावण्यात.
नुसती नोटीस देऊन होणार नाही, पक्षातून काढून टाकायला पाहिजे. कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे. हा देश कोणाच्या मनमर्जीने चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आणि त्यांचे जे स्टेटमेंट येत आहेत हे महाराष्ट्राच्या भारताच्या संविधानाच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग ऍक्शन आम्हाला अपेक्षित आहे. आणि हा विषय राजकीय नाहीये, हा सामाजिक भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ऐक्याचा विषय आहे.
ताई, ताई, मनसे के कुछ महिलाओं मारपीट की है।
ताई, पॅकेज जाहीर झालेला आहे, अजूनही कर्जमाफी थांबावी, तुम्हाला काय वाटते?
परदेश
पॅकेज जाहीर झालेला आहे, पण कर्जवसुली सुद्धा थांबली पाहिजे, विद्यार्थ्यांच्या फी सुद्धा थांबल्या पाहिजे.
नाही, हे आमचं तर सातत्याने, म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा विनंती केली आहे की कर्ज वसुली ही म्हणजे सुरू कशी होते, हा माणुसकीचा वेळ आहे आणि आम्हालाही त्याच्यात राजकारण करायचं नाही. ही राजकारण करायची वेळच नाही. आपली लोक अडचणीत आहेत हो. आपण सगळ्यांनी उतरून त्यांच्या मदतीसाठी काम केलं पाहिजे आणि ते माय बाप सरकार आहे, त्यामुळे सरकारने अर्थातच वसुलीची वेळच नाहीये.
मनसे की महिला ने मारपीट की, उसका वीडियो वायरल हुआ है। परप्रांतीय महिला उससे मारपीट की है।
हे माझी सगळ्यांनाच विनंती है, सब मुझे मेरी सबसे विनती है कि ये लड़ाई झगड़े ये हमें किसी को भी शोभा नहीं देते.
हिंदी।
क्यों हुआ है, क्या हुआ है, लेकिन पुलिस ने इंक्वायरी करनी चाहिए और किसी ने भी किसी से ऐसी लड़ाई नहीं करनी चाहिए. ये देश ऐसे का नहीं चलेगा. ये देश सिर्फ और सिर्फ भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर के संविधानों से ही चलेगा.
बिहार चुनाव कॉल्ड हो चुके हैं, तेजस्वी यादव को अभी तक सीएम का चेहरा घोषित नहीं किया गया है। क्या एनसीपी वहां पे चुनाव लड़ने वाली है?
नहीं, हम तो पूरे कांग्रेस और तेजस्वी जी के साथ पूरी ताकत से वहां लड़ेंगे. जो भी हम यहाँ से मदद कर सकते हैं करेंगे. अगर उन्होंने बुलाया तो हम सब वहां भी जाएंगे. लेकिन एक बात जरूर है कि सीएम का चेहरा कब तय होगा वो अलायंस का एक बार फाइनल होने के बाद. बीजेपी का तय हो गया क्या फाइनल चेहरा? तो फिर
राज ठाकरे 14 तारीख को चुनाव आयोग से मिलने जाने वाले हैं महाविकास आघाड़ी के साथ में, तो क्या उनका इनकमिंग हो गया है महाविकास
नहीं, मेरे ख्याल से 14 तारीख को प्रेस कॉन्फ्रेंस भी है. जितने सवाल चाहिए आपके वहां वाले बॉम्बे वाले रिपोर्टर को पूछो, पूछ लीजिए आप. लेकिन सब 14 तारीख को सारी महाविकास आघाड़ी की पार्टियां और सारा विपक्ष साथ मिलके जा रहा है, क्योंकि ये सिर्फ महाविकास आघाड़ी और विपक्ष का सवाल नहीं है. ये देश हमें बहुत बड़े, मैं बड़ी विनम्रता से और दुख के साथ कहना चाहती हूँ कि इलेक्शन कमीशन को सवाल पूछना हमको अच्छा नहीं लगता, क्योंकि हमारा विश्वास था एक इंस्टीट्यूशन पे, लेकिन आज जिस तरह से ये वोट चोरी या नंबर्स का जो आ रहा है ये बहुत चिंताजनक है और सशक्त लोकतंत्र के लिए ये अच्छी बात नहीं है.
काही काही कबूतरखान्याविरोधात एक मनीषा कायंदेवर नाराज आहे एकनाथ शिंदे आणि जैन समाजी नाराज आहे.
नाही, अजितदादा पवार म्हटलंय घायवळ.
ते नाही मला माहिती आता कोणाचं.
नाही, अजितदादांनी म्हटलंय की घायवळ प्रकरणाला घेऊन सगळे काचेच्या घरात राहतात. घायवळ प्रकरणाला घेऊन सगळे, अजितदादांनी म्हटलं की सगळे काचेच्या.
रोहित पवारांनी जे आरोप केले त्याला धरून म्हटलं की सगळेच काचेच्या घरात.
ते नाही मला माहिती बाई, कशावर ना ते रोहित पवार बद्दलच बोलतायत, ते दुसऱ्या कोणाबद्दलही बोलत असतील. असं का तुम्ही अर्थ काढता? चोराच्या मनात चांदणं माझ्या मनात नाहीये, कारण का मला वाटतच नाही त्याच्यात रोहितच्या बद्दल ते बोलले असतील. ते कुणाबद्दल बोलले ते असतील आज दौऱ्यात कुठे, तर विचारा त्यांना डायरेक्ट.
नाही, अजित दादा सकाळी बाहेर पडतात, अधिकाऱ्यांना झापझाप झापतात, असंही म्हटलं जात आहे की ते नवीन लालू यादवच्या त्या तेवरमध्ये आहेत, ते रागवतात अधिकाऱ्यांना खूप. काय
लालू यादवांचा काय संबंध त्याच्याशी?
ते पण तसंच करायचे बिहारमध्ये.
लालूजी मला मी तुमच्याचकडून ऐकते, ते नाही मला माहिती. ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या टीममध्ये आहेत. तुम्हाला माननीय मुख्यमंत्री दर आठवड्याला बोलतात. मला विचारायचे जी तुम्ही हे माननीय मुख्यमंत्र्यांना विचारा, कारण का त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत ना.
मुंबई में कबूतरों को दाना डालने,
ताई, खैबर प्रकरण में आप जयशंकर से मिलने वाले हैं, क्या कहेंगे इस बारे में?
क्या नहीं, मैं जयशंकर जी और अमित शाह जी दोनों से बात करूंगी ना, क्योंकि होम और MEA दोनों में आता है वो इशू. तो Ministry of External Affairs, passport और इमिग्रेशन, वो सारा MEA और HM के अंडर ही आएगा. तो उनसे दोनों से बात करनी पड़ेगी, क्योंकि ये नेशनल सिक्योरिटी का इशू है. ये छोटी बात नहीं है कि एक फेक पासपोर्ट बनता है, एक गुनहगार है, फेक पासपोर्ट बन के देश छोड़ के चला जाता है, कल आतंकवादी ऐसा करने लगे, ऐसे कैसे चलेगा? इसीलिए नेशनल सिक्योरिटी का इशू है.
मुंबई में कबूतरों को दाना खिलाने की जगह बंद करने पर।
अरे भैया मुझे पता नहीं, मैं पूरा पता करके 2 घंटे के बाद जाने के पहले Detail बोल दूंगी.
Thank you, thank you.
मॅडम, एक प्रश्न विचारू का मी?
शिवभोजन थाळीचा उल्लेख केला. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षणार्थी जे आहेत त्यांचा प्रश्न चिघळलेला आहे. एकनाथ मामांच्या गावाला जाऊया असं म्हणत ते आता ठाण्याला जाणार.
बघा, आता कोणी कुठे जायचं एका सशक्त लोकशाहीमध्ये त्याचा अधिकार आहे. मी हा फार सातत्याने, म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना गेले अनेक महिने विनंती करते की काही विषयांमध्ये कधीतरी राजकारण बाजूला ठेवून राज्याचं हित हे केंद्रबिंदू ठेवून काम करण्याची गरज आहे. कारण का एकदा असंच जर राज्य मागे पडत राहिलं, बाकीची राज्य वेगाने पुढे चालेल. कारण का ह्या महिन्यात तुम्ही केंद्र सरकारचा डेटा पाहिला असेल तर ग्रोथचे नंबर जे येत आहेत ते कमी झालेले आहेत. आज सकाळी मी नागपूरच्याच वर्तमानपत्रात वाचलेलं आहे आज सकाळी की सगळीकडे सॉफ्टवेअरमध्ये म्हणजे इन्फोसिस असेल आणि मोठ्या कंपनीजमध्ये आणखीन हजारो नोकऱ्या कमी होण्याची शक्यता आहे आणि ते खूप म्हणजे शांततेच्या पद्धतीने चाललेलं आहे, अशी आजच्या सकाळचीच वर्तमानपत्रातली बातमी. आणि आधी आले, कारण का हिंजवडी राजीव गांधी इन्फोटेक पार्क ज्या ठिकाणी मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्या बारामती लोकसभा मतदारसंघात आहे, त्यामुळे तिथूनही आम्हाला ग्राउंड रिपोर्ट येत असतो आणि ह्या खूप गांभीर्याने घेण्यासाठी, अरे राजनीती चलते रहेगी, इलेक्शन्स येतील जातील, जिंकू हरू या सगळ्या गोष्टी होतील, पण राजकीय आणि सामाजिक या अडचणी जर वाढत गेल्या तर त्या राज्याच्या हिताच्या नाही.
ताई, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी भाजपनं नीती ठरवली आहे.
गोपीचंद पडळकरांनी.
महाविकास आघाडीतील स्थानिक लेवलचे जे मोठे नेते असतात त्यांच्यासाठी भाजपचे दारं उघडे केले.
आता भारतीय जनता पक्षामध्ये ओरिजिनल राहिलेत किती? आता भारतीय जनता पक्षात जर तुम्ही कधी असेंब्लीमध्ये गेला ना तर जरूर एक नजर टाका. तुम्ही त्या व्हिजिटर्स गॅलरीमध्ये बसला आणि असं सगळं भारतीय जनता पक्ष बघितलं की म्हणलं अरे हा तर आपल्याचकडे होता, अरे हा तर काँग्रेसमध्ये होता. तर भारतीय जनता पक्षाचं काँग्रेसीकरण झालेलं आहे. आणि मला अनेक वेळा हा प्रश्न पडतो की ज्या लोकांनी विरोधी पक्षात भारतीय जनता पक्षाने असताना ज्यांनी सतरंजा उचलल्या, लाठ्या काढल्या, आंदोलनं केली, ज्यांनी तो विचार, हे बघा आपल्याला विचार पटो ना पटो पण ते त्यांच्या विचाराशी निष्ठावान होते आणि त्याचा मी आदर करते.
आणि मला भारतीय जनता पक्षाचे खूप मोठे नेते, माझं भाग्य की मला त्यांना जवळून पाहायची संधी मिळाली. पार्लमेंटमध्ये अटलजी असतील, अडवाणीजी असतील, सुषमाजींना मी गुरु मानते. जरी आमचे विचाराचे अगदी टोकाचे मतभेद असले तरी एक अतिशय सुसंस्कृत महिला ज्यांनी संसदेत अतिशय उत्तम काम केलं, त्यांना त्या बाबतीत मी गुरु मानते. आणि मी अनेक वेळा, ही पहिल्यांदा नाही, मी 100 वेळा हे पार्लमेंटच्या फ्लोअर ऑफ the हाऊसवर बोलले की अरुणजी असतील, सुषमाजी असतील, हे आयकॉन्स होते आमच्यासाठी. आम्ही जेव्हा पहिल्यांदा पार्लमेंटमध्ये आलो असं वाटायचं की यांनी भाषण करत जावं आणि आम्ही ऐकत राहावं, कारण का शिकलो आम्ही त्यांच्याकडून की पार्लमेंटमध्ये कसं वागायचं. त्याच्यामुळे ती भारतीय जनता पक्ष आणि आजच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रचंड एक वेगळं वातावरण आहे. मला विश्वासच बसत नाही की अरे किती चांगलं आणि सुसंस्कृत भारतीय जनता पक्ष होते. प्रकाशजी असतील, प्रकाशजी आहेत कुठे आज? आम्ही मिस करतो त्यांना, किती सुंदर ते स्पोक्स पर्सन होते. त्यामुळे काय कल्चरली झाले आणि अर्थातच आज भारतीय जनता पक्षामध्ये काँग्रेसचे नेते हे जास्त दिसतात.
ताई, जितेंद्र आव्हाडांनी कामाख्या देवीचं दर्शन घ्यायला ते गेले होते.
तालिबानचे परराष्ट्र मंत्री काल दिल्लीत आले.
याआधी जेव्हा की एकनाथ शिंदे तिथे गेले तर बळी दिला जातो त्या ठिकाणी असं त्यांनी म्हटलं होतं. याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, प्रत्येक जण जो जातो तिथे थोडी बळी द्यायला जात असेल. काही लोक दर्शनाला पण जातात कामाख्याला. आता एवढे खासदार आसामला जेव्हा जातात तेव्हा सगळे खासदार काही बळी देत नाहीत, काही लोक जातात असं लोक म्हणतात. मला यातली फारशी माहिती नाही, पण काही लोक म्हणतात की नुसतं जायचं आणि नमस्कार करून यायचं, आणि काही लोक बळी देतात. त्यामुळे जितेंद्र आव्हाड कदाचित नुसतं दर्शन करायला गेले असतील आणि दर्शन करण्यात त्याच्यात काय वाईट?
ताई, तालिबानचे परराष्ट्र मंत्री
दर्शन, माझं म्हणणं आहे कुठलंही दर्शन करण्यासाठी ज्याचा आपली निष्ठा ज्याच्यावर आहे त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी नेहमी माणसांनी नतमस्तक व्हावं, चांगली गोष्ट आहे.
ताई, तालिबानचे परराष्ट्र मंत्री भारतात
गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटील
एक मिनिट, एक मिनिट, एका वेळेस एकाच प्रश्नाचं उत्तर देऊ शकते मी.
आले, पत्रकार परिषद घेतली. महिला पत्रकारांना त्यांनी पत्रकार परिषद घेण्यास मनाई केली तालिबानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी.
मला माहिती नाही, मी माहिती काढून तुम्हाला कॉमेंट देते. मी आहे अजून 2 तास, मी याची डिटेल घेते कारण का तो MEA चा प्रश्न आहे.
हा, प्रियंका गांधींनी पण टीका केली त्यावर.
मी MEA चा, मी MEA चा जर झालं असेल तर मी MEA ची डिटेल माहिती घेऊन तुम्हाला नक्की बाईट देईन, कारण MEA हे इश्यूज खूप सेन्सिटिव्ह असतात. मी नेहमी जेव्हा एक्सटर्नल अफेअर्सचा विषय असतो तेव्हा मी नेहमी विचार शांतपणे, कारण का हा राजकीय विषय नसतो, हा देशाचा विषय असतो. त्याच्यामुळे देशाच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी संवेदनशीलपणे बोललो पाहिजे.
ताई, ताई, कल
ताई समोर आहे थोड्याशा, ताई समोर आहे, आणखी समोर आहे.
ताई, समोर ये, समोर ये, समोर ये.
घायवळ पासपोर्ट प्रकरणामध्ये
अरे विजय तू मागे ये ना.
अरे मग.
मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहे.
ए थांब रे, थांब थांब थांब. विजय तुझा हे शोल्डर येतो पूर्ण. रोलिंग. ए विजय मागे थांब ना.
कोणी पासपोर्ट मिळवून देण्यासाठी कोणी दबाव टाकला का याची चौकशी केली जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले.
मी माननीय मुख्यमंत्र्यांचे जाहीरपणे आभार मानते की उशिरा का होईना त्यांनी एक स्टेटमेंट आणि इन्क्वायरी होईल हे महाराष्ट्राला आणि देशाला सांगितलेलं आहे. कारण का गुन्हा अतिशय गंभीर आहे.
या देशामध्ये साधा एखादा फॉर्म जेव्हा शेतकरी भरतो तेव्हा 10 वेळा प्रश्न विचारले जातात आणि तो अनेक वेळा रिजेक्टही होतो मेरिटवर असताना. अशी परिस्थिती असताना एक एवढं महत्वाचं डॉक्युमेंट म्हणजे एक खोटा पासपोर्ट होऊ शकतो. आणि त्याच्याहून आश्चर्याची गोष्ट की हा माणूस इमिग्रेशन पास करून परदेशी जातोच कसा? कारण इमिग्रेशन करताना आपले डोळे असतील किंवा थंब इम्प्रेशन असेल, अशा 3-4 खूप महत्वाच्या पर्सनलाइज गोष्टी, म्हणजे तुम्ही पण एअरपोर्टला बघता की डिगी यात्राचं किती मोठं कौतुक भारत सरकार करत असतं, अखंड तंत्रज्ञानाचा वापर, झिरो लिकेजेस, अशी परिस्थिती असताना एखादा माणूस खोटा पासपोर्ट घेऊन या देशातून फरार होऊ शकतो, हे धक्कादायक आहे आणि चिंताजनक आहे. आणि त्याच्यामुळे अर्थातच या इन्क्वायरी तर इथे होईलच, पण मी केंद्र सरकारलाही, MEA जयशंकरजी आणि माननीय अमित भाई शाह यांच्यापर्यंत हा विषय नक्कीच दिल्लीपर्यंत येणार आहे आणि दिल्लीमधून याचीही इन्क्वायरी झाली पाहिजे, कारण का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स he passport देते. त्याच्यामुळे हा केंद्र सरकारही ह्याच्यात त्यांनाही कळलं पाहिजे की महाराष्ट्रात अशी धक्कादायक घटना झाली आहे आणि याची इन्क्वायरी होऊन कोणीही त्याच्या जर मागे असेल त्याला अर्थातच शिक्षा ही झालीच पाहिजे. हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे, हा फक्त एका व्यक्तीचा नाही, हा it is a national security failure.
आताही कबुतराचा विषय मुंबई महानगरपालिकेच्या विषयावर गाजत आहे. आज गिरगावमध्ये आम्ही गिरगावकर या संघटनेने होर्डिंग लावले. काल जैन मुनींनी वादग्रस्त वक्तव्य दिलं. दोन समुदायामध्ये तेढ वाढत चाललाय.
गो बॅक टू मारवाड असं पोस्टर.
एक तर मी ते पोस्टर पाहिलेलं नाही, त्याच्यामुळे पाहिल्याशिवाय मी काय बोलणार नाही. पण आता इथे आल्यावर नागपूर शिवभोजन संचालक संघटना ही संघटना मला आत्ताच भेटली आहे. या सगळ्या ज्या महिला आहेत त्यांचं म्हणणं आहे शिवभोजन थाळीचे पैसे गेले 8 महिने त्यांना आलेले नाहीये. आणि त्या महिला ज्या मला बोलल्या ते आणखीन धक्कादायक आणि अतिशय अस्वस्थ करणार होतं. त्या म्हणल्या त्यांच्या शिवभोजन थाळीच्या ज्या महिला आहेत ज्या चालवतात त्या आता आत्महत्या करू का असं व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा करायला लागल्यात. मला असं वाटतं हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. हे पत्र मला आत्ताच मिळालेलं आहे नागपूरमध्ये. मी उद्या म्हणजे आज रात्री मुंबईला गेल्यावर तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांना हे पत्र लिहिणार आहे उद्या ह्या सगळ्यांच्या वतीने. आणि मला असं वाटतं आर्थिक मदत, एक तर शिवभोजन थाळी कुणासाठी आहे? या राज्यातल्या गरीब कष्ट करणाऱ्यांसाठी आहे. चालवणाऱ्या आमच्या सुसंस्कृत कर्तृत्ववान महिलांना ही संधी होती. आणि अशा वेळीस जर त्यांना 8-8 महिने पैसे मिळणार असतील तर लोकांनी जगायचं कसं? त्यामुळे हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. आणि शिवभोजन थाळी ही महाविकास आघाडीच्या काळात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली हा सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी केलेला अतिशय उत्तम उपक्रम आहे आणि ह्याला जर पैसे मिळत नसतील 8-8 महिने तर हे अतिशय चिंताजनक आहे.
काही पुण्यामध्ये गुन्ह्याच्या घटना सातत्याने वाढत आहे. काल रात्री एका प्रेयसीची प्रियकराने हत्या केली. ज्या चाकूने तिच्या वाढदिवसाचा केक कापला त्याच चाकूने तिची हत्या केली.
तर तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. तुमचा म्हणजे मीडियाचा डेटा आणि सरकारचा डेटा हा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि पुणे जिल्ह्यात तर त्याहून वाढलेला आहे. म्हणजे पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. लोक रिटायरमेंटला, करिअर करायला, मुलांच्या शिक्षणासाठी पुण्याला येतात, म्हणून तर पुण्याची लोकसंख्या वाढली एक विश्वासाच्या नात्याने. आणि आज पुण्यामध्ये राज्यात सगळ्यात जास्त क्राईम हा पुण्यात वाढतोय. मग कोयता गँग असेल, खून प्रकरण असतील, चेन स्नॅचिंग असेल, किती तुम्हाला गुन्हे दाखव. आणि हे दुर्दैव आहे की सातत्याने पुण्यामध्ये या गोष्टी होत आहेत.
कारण काय वाटतं तुम्हाला गुन्हेगारीचं प्रमाण पुण्यामध्ये वाढलं?
नाही, याचं उत्तर मला असं वाटतं आपल्याला महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना विचारावं लागेल, कारण का शेवटी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री हेच राज्याचे गृहमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे अर्थातच रिपोर्ट येतच असतील. आणि मागे म्हणजे मी वारंवार बोलतेय, दोन गोष्टी महाराष्ट्रात चिंताजनक आहेत. महाराष्ट्राची इकॉनॉमी, म्हणजे आर्थिक परिस्थिती महाराष्ट्राची, साधारण जो काही डेटा केंद्र आणि महाराष्ट्र सरकार सांगतोय त्याच्यामध्ये महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे. वर्ल्ड बँकचा डेटा सांगतो की सगळ्यात जास्त कर्ज घेणारा देश भारत आहे. भारताच्या नंतर तुम्ही बघत असाल महाराष्ट्राची परिस्थिती, म्हणजे एक महाराष्ट्र देशाची एक परिस्थिती, मग राज्याची एक परिस्थिती, आणि राज्याच्या परिस्थितीत वारंवार सरकारमधले मंत्री आहेत, जे कॅबिनेट मंत्री आहेत, ते सातत्याने म्हणत असतात की आमचा निधी कट केला जातो, आम्हाला सांगितलं जातं राज्याकडे निधी नाही आहे. तर मग ही अर्थातच परिस्थिती चिंताजनक आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की माननीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी फिस्कल मॅनेजमेंट ऍक्ट केला होता, FRBM act म्हणतात. याचा अर्थ तो नियम असा होता अटलजींनी केलेला की जेव्हा पैसे येतात आणि खर्च होतात त्याच्यामध्ये जे गॅप राहते त्याला सोप्या शब्दात फिस्कल मॅनेजमेंट म्हणतात. तर त्या फिस्कल मॅनेजमेंटमध्ये ती 3-4% पुढे जाता कामा नये, नाहीतर दिवाळखोरीकडे आपण जाऊ की येणारे पैसे आणि खर्च होणारे पैसे जर जास्त झाले तर राज्य चालणार कसं. आणि हा FRBM act माननीय अटलजींनी आणला, तो पुढे ताकदीने मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारनेही पुढे नेला. आता अशा परिस्थिती महाराष्ट्र सरकारमध्ये फिस्कल मॅनेजमेंट पूर्णपणे कोलॅप्स झालेलं आहे, हे मी म्हणत नाहीये, महाराष्ट्र सरकारचा डेटा आणि केंद्र सरकारचा डेटा सांगतोय. म्हणजे एकीकडे मंत्रीच म्हणतायत की आम्हाला निधी दिला जात नाही, तुमच्या चॅनलवर सातत्याने रिपोर्टिंग केलं जातं की निधी फिरवलाय डिपार्टमेंटचा.
फिस्कल मॅनेजमेंट ऍक्ट केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतोय की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे आणि मॉनिटायझिंग सातत्याने सरकारच्या जमिनी असतील, कंपन्या असतील, ह्या विकण्याचा घाट हा होताना महाराष्ट्र सरकारकडून दिसतोय. आपण आपल्या घरातली चांदी किंवा सोनं कधी विकतो? जेव्हा आपण आर्थिक अडचणीत असतो. जर सरकार अशा गोष्टी विकायला लागलं याचा अर्थच होतो ना तो. त्यामुळे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती आणि वाढणारी गुन्हेगारी असंच राहिलं तर महाराष्ट्राची जी एक वेगळी ओळख देशामध्ये आहे त्याला कुठेतरी तडा बसण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे माझी हात जोडून विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की कधीतरी राजकारण बाजूला ठेवूया आणि महाराष्ट्राच्या हितासाठी, मग तो सामाजिक असेल किंवा आर्थिक असेल, याच्यासाठी ऑल पार्टी मीटिंग बोलवा, चर्चा करा. आपल्याला आठवत असेल की ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस आम्ही पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब, तेव्हा आम्ही सगळ्यांनी आमचे राजकीय मतभेद टाळून आम्ही जगभर सगळे विरोधी पक्षातले लोकही गेलो आणि आपल्या देशासाठी आपण एक झालो. आता वेळ आहे महाराष्ट्रासाठी एक येण्याची, महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थितीसाठी आणि महाराष्ट्राच्या सामाजिक परिस्थितीसाठी.
ताई, या संदर्भामध्ये.